सांज ये गोकुळी वाजवी बासरी, सांज ये गोकुळी वाजवी बासरी, सावळ्याची जणू ही सावळी, धूळ उडवीत गाई निघाल्या, धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा उडाल्या, तरतीच्या सवे पाखरांचे थवे, परतीच्या सवे पाखरांचे थवे, सावळ्याची जणू ही सावळी, सांज ये गोकुळी वाजवी बासरी, सांज ये गोकुळी वाजवी बासरी, सावळ्याची जणू ही सावळी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, जालना शहरातील मोठी अशी म्हणता येईल जालना शहरातील श्रीराम गोशाळा ही बघण्यासाठी मी आज आलेलो आहे. जालना शहरापासून जेव्हा आपण देऊळगाव राजा जामवाडीकडे जातो तर अगदी शहराच्या कन्यानगरजवळ आलेला असताना पुढं आल्यावर उजव्या हाताला ही श्रीराम गोशाळा आहे. श्री सेवाराम सिंधी सराफ, जालना सराफ मार्केटमधले नेहरू रोडचे असलेले जग्गूसेठ ज्यांना म्हणतात, जग्गूसेठ प्रिथ्यांनी म्हणजे त्यांची दुकान आहे. सेवाराम सिंधी प्रभुदास सराफ अशी त्यांची दुकान आहे आणि त्या दुकानामार्फत हे शेठ इथं गोशाळा चालवतात आणि अगदी अशी गाजलेली ही गोशाळा आहे, नावाजलेली गोशाळा आहे. भरपूर इथं जनावरं आहेत, दुग्ध जनावरं वेगळे आहेत, भाकड जनावरं वेगळे आहेत, गाभण गाई वेगळे ठेवलेले आहेत, छोटे छोटे बछडे वेगळे आहेत आणि जे बिमार गाई आहेत त्यासुद्धा यांनी अशा वेगळ्या ठेवलेल्या आहे. भरपूर अशी व्यवस्था आहे, प्रसिद्ध असं भरपूर असं पटांगण आहे आणि खाण्याजोगे जो जनावराचा भुसा असतो, खल्ली असतो, तो भरपूर इथं स्टॉक केलेला आहे. आणि पावसाळ्यामध्ये किमान 4 महिने ह्यांना बसून खाऊ घालता येईल अशी एवढी मोठी इथं वैरण इथं जमा केलेली आहे, इथं कडबाच गोळा केलेला आहे. आणि या गोशाळेचं एक विशेषण असं आहे की जेव्हा इथं हुरडा जेव्हा येतो या गोशाळेच्या शेतामध्ये तर नक्कीच इथं या जालना शहरवासियांची रेलचेल असते आणि हे जालना शहरातील लोक या इथं हुरडा पार्टीसाठी येत असतात आणि या गोशाळेचा बघण्याचा, इथं बागडण्याचा आनंद घेत असतात. मी आज तुम्हाला दाखवणार आहे जालना शहरातील श्रीराम गोशाळा, कन्यानगरच्या पुढं असलेली देऊळगाव राजा रोडवर असलेली श्रीराम गोशाळा. मित्रांनो, आपण इथं बघू शकता की छोटे छोटे पिल्ले इथं वेगळ्या पद्धतीने ठेवण्यात आलेले आहे.
फार मोठा परिसर हा गोशाळेचा आहे. या गायींच्या जवळच पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. एक हौद हा पाण्याचा आहे आणि एक हौद हा वैरणीचा आहे. आपण इथं बघू शकता, एका दावणीला दोन जनावरं बांधलेली आहेत आणि दोन्ही जनावराच्या बाजूला एक एक पाण्याचा हौद केलेला आहे. हा पाण्याचा हौद आहे. या इथं जनावरांसाठी चारा टाकण्याची खाणी केलेली आहे. त्यानंतर पुन्हा एक पाण्याचा हौद आहे. अतिशय सुंदर पद्धतीने इथं नियोजन करण्यात आलेलं आहे. या दुधाच्या गायी आहेत आणि दुधाच्या गायीचे हे बछडे आहेत. ज्यावेळेस गायी या चरून आपल्या दावणीला येतात, त्यानंतर हे गेट खोलून हे जनावरं बारीक पिल्ले सोडल्या जातात, ते बरोबर त्यांच्या आईकडेच वळवले जातात. फार मोठी अशी ही गोशाळा आहे.
आपण इथं बघू शकता की जनावरांना सुद्धा रोगराई होऊ नये, त्यांना मच्छरांपासून संसर्ग होऊ नये म्हणून लाईट आणि पंख्याची सुद्धा व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. जातीवंत वळू सुद्धा या गोशाळेमध्ये ठेवलेले आहेत की जेणेकरून गोमाताची निघणारे हे बछडे हे चांगल्या प्रतीचे जातीवंत निघाव. आपण इथं बघू शकता की पंख्याची सुद्धा व्यवस्था या गोशाळेमध्ये करण्यात आलेली आहे.
भव्य दिव्य अशी गौशाळा आणि भव्य दिव्य असं ते गोशाळेचं शेड आणि या गोशाळेमध्ये जरा जनावरांसाठी राखून ठेवलेली ही वैरण, मंगल कार्यालयाप्रमाणे असा हा डोम इथं उभा करण्यात आलेला आहे. साधारण 30 फूट ते 150 फूट असं हे डोम आहे. 30 बाय 70, 30 बाय 70 असा अंदाजा हे डोम दिसत आहे. आणि या डोममध्ये इथं हा मोठ्या प्रमाणात साठवून ठेवलेला चारा.
भरपूर मोठ्या प्रमाणात असे हे जनावरं गोमाता इथं सांभाळल्या जात आहे. प्रत्येक ठिकाणी आपण इथं बघू शकतो की पंखे लावलेले आहेत. आपण लक्ष देऊन बघा, या हॉलमध्ये प्रत्येक 10-10 फुटावर हे पंखे बांधलेले आहेत. तिकडं सुद्धा आपण बघू शकता की प्रत्येक 10-10 फुटावर पंखे आहेत. पंखे याच्यासाठी की मच्छरमुळं, चिलटामुळं या गाई आजारी बिमार पडू नये म्हणून हे पंख्याची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. फार मोठी अशी ही गोशाळा आहे.
तयार होणारे वळू कठाळे इथं वेगळे ठेवले जात आहे.
डायरेक्ट काडीच लावून टाकली कोणाचं. शेटचा विचारच नाही. शेट म्हणते आणून घाला पण इथून नेऊ नका.
आजारी गाईसाठी हा झोका केलेला आहे मित्र हो. या झोक्याला तुम्ही बघू शकता की ह्या चार चाका आहेत. चार चाकामुळं काय होतं की हा <clears throat> झोका जी गाय आजारी आहे तिच्याजवळ नेणं सहज शक्य आहे. आणि हा झोका याला ही कप्पी आहे आणि ही तार आहे. हे हँडल फिरवल्याने जेव्हा आपण हे हँडल फिरवतो, हे हँडल फिरवल्यामुळं हा जो झोका आहे हा खाली येतो. हा जो झोका आहे हा खाली येतो आणि त्या झोक्याला ही गाय बांधल्या जाते, जेणेकरून तिला चार पायावर सहज उभा करता येईल आणि तिचा विलाज करता येईल. या गोशाळेमध्ये सगळीच आपल्याला चोख व्यवस्था दिसत आहे. अतिशय छान अशी व्यवस्था या गोशाळेमध्ये आहे. आणि कामगार वर्ग सांगतो की या गायी मोकळ्या सोडल्या जात नाही, त्यांच्या दावणीला हा बसल्या जागी चारा आहे, बसल्या जागी पाणी आहे. ह्या गायी फक्त गोठ्यामध्येच फिरतात आतल्या आत, त्यांना बाहेर मोकळं सोडलं जात नाही. मित्रांनो, जालना शहरातील श्री जग्गू सेठ सराफ म्हणजे सेवाराम सिंधी यांची.